इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे आज 21 नोव्हेंबरला देण्यात आलेली आहे. एकीकडे राज्यभरामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची चर्चा असताना आज 12वी व 10वीच्या परीक्षेचं अंतिम वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. यानुसार यंदा 12वीची लेखी परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या कालावधीमध्ये होणार आहे, तर 10वीची लेखी परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे असं स्पष्ट होतंय. दरवर्षीच्या तुलनेत यंदा सुमारे 8 ते 10 दिवस परीक्षा लवकर होणार आहेत. याचं कारणही आपण पुढे बघूयात. तत्पूर्वी राज्य मंडळाचे सचिव देविदास कुल्लाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे अंतिम वेळापत्रकाबाबतची माहिती दिली आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. राज्य मंडळाच्या वेळापत्रकानुसार 12वीची प्रात्यक्षिक अंतर्गत मूल्यमापन आणि तोंडी परीक्षा ही 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहे. तर दुसरीकडे 10वीची प्रात्यक्षिक अंतर्गत मूल्यमापन व तोंडी परीक्षा ही 3 ते 20 फेब्रुवारी या कालावधीमध्ये होईल. परीक्षेचं विषयनिहाय सविस्तर वेळापत्रक हे 21 नोव्हेंबर पासूनच राज्य मंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आपण स्क्रीनवरती ही वेबसाईट पाहू शकता. www.mahsscboard.in या वेबसाईटवरती विद्यार्थी व पालकांना 10वी व 12वीच्या वेळापत्रकाची प्रत डाउनलोड करता येऊ शकते. दरम्यान एक आणखीन गोष्ट इथे आपल्याला लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे मंडळाच्या संकेतस्थळावरील जी वेळापत्रकाची सुविधा आहे ही केवळ माहितीसाठी आहे. परीक्षेच्या आधी माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांकडे छापील स्वरूपात वेळापत्रक दिलं जाईल आणि हेच वेळापत्रक अंतिम असेल. या वेळापत्रकावरूनच विद्यार्थ्यांनी त्यांच्या परीक्षेच्या तारखांची खात्री करून घ्यायची आहे. दरम्यान या कालावधीमध्ये अन्य संकेतस्थळं किंवा यंत्रणांनी छपाई केलेलं, व्हॉट्सअप किंवा तत्सम माध्यमातून प्रसिद्ध झालेलं कुठलंही वेळापत्रक ग्राह्य धरू नये अशी विनंती सुद्धा विद्यार्थी व पालकांना करण्यात आली आहे. दरवर्षी 12वीची परीक्षा फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात सुरू होते, तर 10वीची परीक्षा ही 12वी नंतर आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होते. त्यानंतरच निकाल जो असतो तो मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये लागतो, तर जूनमध्ये पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये इयत्ता 10वीचा निकाल जाहीर केला जातो. दरम्यान याच कालावधीमध्ये विविध कॉलेजेसच्या प्रवेश परीक्षा सुद्धा असतात. नियमित परीक्षेतील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना सुद्धा जुलै ऑगस्टमध्ये पुरवणी परीक्षा द्यायची असते आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रचंड वेळ खर्ची होतो. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी पुरेसा वेळच मिळत नाही, प्रवेश प्रक्रिया सुद्धा लांबणीवर पडतात आणि हे सगळं काही नियंत्रणात आणण्यासाठीच राज्य मंडळाने यंदा 12वी आणि 10वीच्या परीक्षा या 8 ते 10 दिवस लवकर घेण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानुसारच आता हे अंतिम वेळापत्रक तयार करण्यात आलेलं आहे, जे आपण 21 नोव्हेंबर पासून म्हणजे आजपासूनच www.mahsscboard.in या वेबसाईटवरती जाऊन विषयनिहाय सविस्तर यादी पाहून डाउनलोड करून ठेवू शकता. आणि मगाशी नमूद केल्याप्रमाणे परीक्षांच्या आधी छापील वेळापत्रक जेव्हा समोर येईल तेव्हा या वेळापत्रकाची खात्री सुद्धा आपण करून घेऊ शकता.
हा व्हिडिओ अधिक अधिक दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट सुद्धा करा. तसंच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक व महाराष्ट्रातील व देश विदेशातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.